गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या लालनगर परिसरात घरासमोर झोपलेल्या एका व्यक्तीवर अज्ञात व्यसन करणाऱ्या व्यक्तीनं तोंडावर फरशी घातली, पण त्यात ती व्यक्ती थोडक्यात बचावली. हा सगळा प्रकार पहाटेच्या सुमाराला घडलाय. पोलिसात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ केली. इचलकरंजी शहरात नशेचे पदार्थ मोठ्या प्रमाणात मिळत आहेत. यातूनच खून, मारामारीसारखे प्रकार होऊ लागलेत. शहरातल्या लालनगर परिसरात बारा नंबर शाळा परिसरात राहणारे अब्दुल अंकली आपल्या घरासमोर झोपले असता पहाटेच्या सुमाराला अज्ञात नशेबाज तीन ते चार युवकांनी येऊन त्यांच्या तोंडावर फरशी घातली. यामध्ये ते थोडक्यात बचावले आणि गंभीर जखमी झालेत. काही नशा करणारे युवक शाळेच्या आवारात नशा करून फिरत असतात, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना दादागिरी करत असतात. याची वारंवार तक्रार पोलिसात करून सुद्धा पोलीस याकडे मात्र दुर्लक्ष करतायत. आज रात्रीच्या सुमाराला काही युवक नशा करून तिथून जात असताना दारात झोपलेल्या अंकली यांच्या तोंडावर फरशी घालण्याचा प्रयत्न केला गेला. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर दुखापत झाली आहे. दैव बलवत्तर म्हणून फरशी बाजूच्या भिंतीला जाऊन पडली, नाहीतर आज एखाद्या व्यक्तीचा जीव गेला असता. ही घटना आजूबाजूच्या नागरिकांना कळताच मारहाण करणाऱ्या तीन ते चार युवकांनी तिथून पळ काढला. तसंच गावभाग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी ते गेले असता यावेळी तिथं असलेल्या पोलिसांनी सकाळी या, आपण पाहू असा सल्ला दिला. पण एखाद्याचा जीव गेल्यावर पोलीस कारवाई करणार आहेत का? लालनगर परिसरामध्ये नशेचे पदार्थ मोठ्या प्रमाणात मिळत आहेत. हाकेच्या अंतरावर असलेले गावभाग पोलीस नेमकं करतात तरी काय, असा सवाल निर्माण झालाय. पोलीस मात्र चांगल्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यासाठी तत्परता दाखवतात, पण नशा करून मारामारी करणाऱ्या मुलांवर पोलीस का कारवाई करत नाहीत, का शोधत नाहीत? या ठिकाणी नशेचे पदार्थ, अंमली पदार्थ मिळतात, त्यांच्यावर पोलीस का कारवाई करत नाहीत, असा सवाल सध्या निर्माण झालाय. लालनगर परिसरामध्ये या घटनेमुळे खळबळ माजली आहे आणि भीतीचं वातावरण पसरलंय.
पोरं इथं एक तीन चार पोरं आहेत की ते बॉन्ड वडतात आणि नशा करतात इथं. आणि इथं इथल्या एरियातल्या लोकांना त्यांचा खूप त्रास आहे आणि झोपलेल्या लोकांच्या डोक्यातनी दगडं घालणं, घरावर दगडं फेकणं हा प्रकार होतोय. मग आम्ही त्यांना वारंवार ताकीद करून सुद्धा ती पोरं ऐकत नाहीत. मग एखाद्याचा जीव जाण्याचा धोका आहे, त्याच्यामुळं की हे कुठं तर थांबलं पाहिजे आणि ह्या पोरांना कुठं तर आळा बसला पाहिजे. कारण शिकलेली पोरं आहेत की अडाणी पण नाही ती पोरं की बारावी पंधरावी शिकलेली पोरं आहेत, ती पोरं वाया जाऊ नये, त्यांना चांगलं म्हणजे त्यांना मार्गदर्शन मिळावं आणि हे कुठं तर बॉन्ड वाढायचं इथं थांबलं पाहिजे आणि एखादी इथं आमच्या चौकात कॅमेरा लागला पाहिजे.
आणि आज तो माणूस आज झोपलेला असताना त्याच्या डोक्यात फरशी घातली. आज तो खरोखर जागेवर मेला असता, पण अं, देवाचं की अं, धन्यवाद लाख मानायला पाहिजे की ते आज आपल्या समोर जिवंत आहेत, नाहीतर ते जागेवर संपलाच असता रात्री तो. आम्ही पोलीस स्टेशनला रात्री गेलो होतो चार वाजता, पण अं, वाघमारे सर म्हणले तुम्ही सकाळी एक महिला चार पाच घेऊन या, आ, एक लेखी अर्ज करा, आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करूया. पण रात्री त्यांनी आमचा गुन्हा दाखल करून घेतला नाही.